नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग 52वा. जगावर शांतता नांदत होती, परंतु कर्णाच्या डोक्यात विचारांचा कोलाहल माजला होता. किती वेळ गेला कोणास ठाऊक. नकळत पापणीला पापणी भेटली. कानठळ्या बसवणाऱ्या रणवाद्यांच्या आवाजात संकुल युद्धाची रणधुमाळी माजली होती. योद्ध्यांच्या रणगर्जनांसोबत सैनिकांच्या प्राणांतिक किंकाळ्या कानात शिरत होत्या. लाल भडक दाट रक्त जमिनीवर सांडत होतं. मर्मस्थळावर आघात झालेले कित्येक हत्ती आपल्या अजस्त्र पायांखाली कित्येक सैनिकांना तुडवत बेभाम धावत होते. त्यांना आवरणं माहुतांना अशक्य झालं होतं. आभाळाचा घुमट धुळीनं माखून निघाला होता. अश्वशाळेकडून खिंकाळण्याचा आवाज आला. त्यानंतर एका पाठोपाठ कितीतरी अश्व खिंकाळू लागले. कर्णाला जाग आली. तारवटल्या डोळ्याने तो उठून बसला. युद्धाचे नगारे वाजत आहेत तेव्हापासून डोळ्यांवरची झोप उडूनच गेली आहे आणि आली तरी स्वप्न पडतात तीही युद्धाचीच. कुंतीची ती अखेरची भेट कर्णाला पुन्हा पुन्हा आठवत राहिली. पुन्हा पुन्हा तो आपल्या निमुळत्या पायांकडे पाहत राहिला. खरंच तिचे पाय असेच होते? पायच का, तिच्या उदरातून बाहेर आलेला हा आडवा उभा देह अगदी तिच्यासारखाच आहे. मस्तकात घोंगावणाऱ्या कित्येक प्रश्नांपैकी कर्णाला आज निदान एका प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे, परंतु आता त्याचा त्याला काही उपयोग नाही. कीर्तिवंत हो असं म्हणून तिनं अखेरचा निरोप दिला. आयुष्यमान हो असं मात्र म्हणाली नाही. का नाही म्हणाली ती असं? की त्या आशीर्वादासाठी मी पात्र नव्हतो? कुठली आई मुलाचं दीर्घायुष्य चिंतणार नाही, पण पुत्राच्या कीर्तीची चिंता वाहणाऱ्या एका मातेनं त्याचं दीर्घायुष्य मात्र चिंतलं नाही. शेवटी ती पांडवांची आई होती, कर्णाची नव्हे. जे इप्सित समोर ठेवून ती कर्णाला भेटायला आली होती ते इप्सित तिनं साध्य केलंच. आपलं इप्सित साध्य करून पुन्हा कधीही न भेटण्यासाठी ती आली तशी निघून गेली. त्यासाठी कर्णाच्या कानीनपणाचा यथास्थित उपयोगही तिनं करून घेतला. कर्ण तिचा कानीन पुत्र आहे हे सत्य आहे, तर ते सत्य ती स्वतः का म्हणून जगाला ओरडून सांगत नाही? इप्सित दिसलं नाही ते फक्त दानशूर कर्णालाच. कीर्तीच्या मोहापायी कुंतीच्या ओंजळीत तो पांडवांच्या प्राणांची भीक घालून मोकळा झाला.
घातकी कृष्णा, स्वार्थी राजमाते, तुम्ही दोघांनी मिळून मला हतबल निशस्त्र करून टाकलं आहे. माझं वैराचं कारणच हिसकावून घेतलं आहे. पण नाही, वैराचं कारण संपलेलं नाही. माझ्या संग्राम चिताचा मारेकरी अजून जिवंत आहे. त्याचा कंठनाल छेदण्यासाठी हा कर्ण रणभूमीत उतरणार आहे. परंतु त्यासाठी आधी माझ्या मार्गात आडवा पडलेला हा थेरडा भीष्म संपला पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यातल्या निरभ्र आकाशातला चंद्र मावळतीकडे झुकला होता. इतका वेळ मंदपणे लुकलुकणाऱ्या तारका आता अधिक ठळकपणे लखलखू लागल्या. बराच वेळ तसाच गेला आणि रात्रभर मंदपणे जळणारे पलिते प्रखरपणे फरफरू लागले. अधूनमधून कानावर येणारे हत्तीचे चित्कार आता अधिक ठळक झाले. बहुधा माहूत त्यांच्या पाठीवर शस्त्र आणि चिलखत चढवत असावेत. रसशाळांमधून तर केव्हापासूनच माणसांची जाग लागत होती. आणखी थोडा वेळ गेला आणि सर्वत्र उठा उठा, सैन्य सिद्ध करा, सैन्य सिद्ध करा अशा हाका कानावर येऊ लागल्या. त्या हाका ऐकताच शत्रुंजय उठला. कर्णाचे पुत्रही उठले. संपूर्ण सेना सागर जागा होऊन हालचाल करू लागला. सैनिकांची दाटी उसळण्याच्या आत स्नान उरकून परत येणं आवश्यक होतं. जड झालेल्या शरीराला त्याशिवाय तरतरी येणार नव्हतीच. कर्ण उठला. उत्तरीय खांद्यावर घेऊन तो जड पावलांनी दृष्टोद्वतीकडे चालू लागला. रथचक्रांचे खडखडाट आणि अश्वांच्या टापांचे आवाज रणवाद्यांच्या कल्लोळात मिसळून गेले. पाहता पाहता सगळं सैन्य पुढे निघून गेलं. सारं शिबिर ओस पडलं. रणवाद्यांचा जल्लोष सेनेसोबत निघून गेल्यानं शिबिरात सर्वत्र निरव शांतता पसरल्यासारखं वाटू लागलं. स्वयंपाक करणारे बल्लव, मद्य तयार करणारे रसकर्मी, तुलाधार, सैनिकांच्या रंजनासाठी दिलेल्या स्त्रिया आणि एकटा कर्ण एवढेच काय ते मागे राहिले. काही जण उंच झाडावर चढून काय घडत आहे हे पाहण्यासाठी प्रयत्न करत होते. प्रत्यक्ष रणभूमीवर काय घडणार आहे हे जाणून घ्यायची उत्सुकता कर्णालाही गप्प बसू देत नव्हतीच. तोही का उंच शलवृक्षावर चढून काय घडत आहे याचा अदमास घेऊ लागला. 11 औक्षहिणी कौरव सेना 7 औक्षहिणीच्या पांडव सेनेला गिळंकृत करण्यासाठी महासागरासारखी पुढे पुढे सरकत होती.
वृषसेनाच्या रथावरील वाऱ्यावर फडफडणारा मयूरध्वज इथूनही स्पष्ट दिसतोय. त्याच्या पुढे दुर्योधनाचा नागफळांकित ध्वज दिसतो आहे. त्याच्याही पुढे आचार्य द्रोणांच्या रथावरील कमंडलयुक्त ध्वजचिन्ह दिसत आहे. सर्वात पुढे दिसतो आहे तो सेनापती भीष्मांचा ताल ध्वज. त्यांच्या डाव्या उजव्या बाजूंना इतर सेना प्रमुख आहेत. कृपाचार्यांचा गोवंशांकित, अश्वत्थामाचा सिंहपुच्छांकित, शलाचा सुवर्ण फाळांकित, सोमदत्ताचा यज्ञस्तंभांकित, जयद्रथाचा वराह चिन्हांकित, शल्याचा मयूर वेष्टीत गंजांकित हे सारे ध्वज आणि त्यावरील ध्वजचिन्ह धुळींच्या लोटात अस्पष्ट होऊ लागले आहेत. त्यांच्यात नाही तो फक्त कर्णाचा नाग कक्षांकित केशरी ध्वज. पश्चिम क्षितिजावर धुळीचे लोट उठताना दिसू लागले. हिरण्यवतीकडून पांडव सेना आक्रमण करत पुढे येत असावी. कर्णाची उत्सुकता आता अधिकच ताणली गेली. पुढे काय घडत आहे हे जाणून घ्यायला मन अगदी अधीर झालं. परंतु धुळीच्या लोटांमधून इतक्या दूरवरच काहीही दिसणं अशक्यच होतं. अगदी कान देऊन ऐकलं तरी रणवाद्यांचा आवाज तेवढा अस्पष्टपणे कानावर येत होता. सैन्य गेलं त्या दिशेला बसकट टेकड्यांची एक रांग पसरत गेलेली दिसत होती. कुरुक्षेत्राची पाहणी करतानाच कर्णाच्या ते लक्षात आलेलं होतं. युद्ध सुरू असताना टेहळणी करण्यासाठी त्यांचा उपयोग होऊ शकेल हेही त्याचवेळी त्याच्या लक्षात आलेलं होतं. शाल वृक्षावरून झटकन खाली उतरून कर्ण अश्वावर स्वार झाला. दोन्ही सैन्यांची समोरासमोर गाठ पडेपर्यंत त्यातल्या त्यात ती उंच दिसणारी टेकडी गाठणं मुळीच कठीण नव्हतं. कर्ण टेकडी चढून वर आला तेव्हा दोन्ही सेना एकमेकांसमोर उभ्या ठाकलेल्या दिसू लागल्या. पांडव सेनेच्या अग्रभागी भीमाचा सिंहध्वज फडकतो आहे. त्याच्या मागे दिसतो आहे तो अर्जुनाचा कपिध्वज. त्याच्या शेजारी त्याच्या इतर भावांचे आणि अभिमन्यू, घटोत्कच आदी योद्ध्यांच्या रथांवरील ध्वज फडफडत आहेत. कौरव सेनेच्या तुलनेनं त्यांची सेना कितीतरी अल्प आहे आणि म्हणूनच कदाचित त्यांच्या बुद्धिमान सेनापतीनं आपल्या सेनेचा सूचीव्यूह सिद्ध केलेला दिसतो. शत्रूची सेना प्रचंड असेल तर तिला दोन भागात फोडून पुढे घुसणारा सूचीव्यूहच रचला पाहिजे, हे द्रोणाचार्यांचा शिष्य धृष्टद्युम्न याच्याशिवाय आणखी कोणाला कसं सुचणार? युद्धशास्त्र जाणणाऱ्या सेनापती भीष्मांनी मात्र अशी कुठलीही व्यूहरचना केलेली नव्हती. दुर्योधनाच्याही मनात तो विचार नसावाच. आपलं प्रचंड सैन्य पाहूनच कदाचित पांडव भीतीनं शरण येतील असं त्याला वाटलं असावं.
रणवाद्यांचा कल्लोळ सुरू असतानाच आपल्या पांचजन्य शंख फुकून कृष्णानं युद्धारंभाची सूचना दिली. त्या पाठोपाठ अर्जुनानं आपला देवदत्त शंख फुंकून कुरुसेनेला आव्हान दिलं. भीमाच्या पौंड्र नामक महाशंखाचा महाध्वनी असमंतात घुमू लागला. बराच वेळ युद्धारंभ सूचक शंखध्वनी कानावर येत राहिले. योद्धे आपापले शंख फुंकून प्रतिस्पर्ध्याला आव्हान देत होते. त्या ध्वनींनी भेदरलेली रणगिधाड इकडून तिकडे घिरट्या घालू लागली. ताजं उष्ण रक्त आणि नरमांसाला चटावलेली रानकुत्री आणि लांडग्यांचे कळप जागीच दबा धरून बसले. आणि आणि अचानक सर्वत्र नीरव स्तब्धता पसरली. कितीतरी वेळ तसाच गेला. कर्णाची उत्सुकता आणखीनच ताणली गेली. हे काय चाललं आहे? काहीच कळेनासं झालं. दोन्ही सेना एकमेकांसमोर उभ्या राहून कशाची बोलणी करत आहेत? दुर्योधनाला वाटत होतं त्याप्रमाणे युधिष्ठिर युधिष्ठिर शरण आला की पितामह आणि गुरुवर यांना पाहून अर्जुनाला काही उपरती आली. इतका वेळ सुरू असलेल्या रणवाद्यांच्या कल्लोळातही आता आता तो कल्लोळही पूर्णपणे थांबला आहे. काहीच कळेनासं झालं आहे. परंतु जवळ जाऊन पाहणंही शक्य नाही. मध्येच कौरवांच्या सैन्याची थोडी हालचाल झालेली जाणवली. इकडचा एक रथ आणि काही सैनिक तिकडे गेल्यासारखे दिसले आणि पुन्हा सारं होतं तसं शांत झालं. कर्णाची अस्वस्थता वाढत चालली. माथ्यावर चढलेला सूर्य कलला तरी युद्ध सुरू होण्याची चिन्ह दिसेना. असाच आणखी कितीतरी वेळ गेला आणि पुन्हा एकदा रणदुधुंबी निदानू लागल्या. रणशिंगांचा आणि रणवाद्यांचा दणदणाट सुरू झाला. युद्ध सूचक शंख फुंकले गेले आणि कौरव पांडवांच्या त्या भीषण महायुद्धाला प्रारंभ झाला. फेसाळणाऱ्या विराट समुद्रात पर्जन्य वृष्टीनं फुगलेला महानद त्याप्रमाणे पांडव सेना कौरव सेनेत घुसू लागली. रथांवरील ध्वजचिन्हे इकडून तिकडे फरफरत जाताना दिसू लागली. एकच रणधुमाळी माजली. विशाल काय हत्तींच्या प्राणांतिक चित्कारांनी आणि घोड्यांच्या खिंकाळ्यांनी कुरुक्षेत्राचा आसमंत कोंदाटून गेला. कोण कुठं लढतो आहे कळेनासं झालं. विषारी बाणांनी जर्जर झालेले हत्ती माघारी वळून आपलीच सेना तुडवत इतस्ततः धावू लागले. त्यांच्या खांबासारख्या अजस्त्र पायांखाली कित्येक सैनिकांनी रथ देखील चिरडले जात होते. कर्णिकार वृक्षाचं चिन्ह असलेला अभिमन्यूचा सोनेरी ध्वज उतरत्या उन्हात विजेसारखा लखलखत होता. सर्प जिव्हेप्रमाणे तो 2-3 वेळा इकडून तिकडे लवलवताना दिसला.
पितामहांच्या रथावरील तालध्वज आता कुठे दिसत नव्हता, परंतु थोड्याच वेळात तो पुन्हा दिसू लागला. कुरुसेनेचं आता पूर्णपणे दोन भाग पाडले होते. तरीही महान सागरासारखी ती प्रचंड सेना पांडव सेनेच्या आटोक्यात येत नव्हती आणि येणारही नव्हती. डोक्यावर प्रखर ऊन तापत असताना सुरू झालेलं ते युद्ध सूर्य अस्ताचलाकडे वळला तरी अजूनही सुरूच होतं. आपण किती वेळापासून युद्ध पाहत आहोत याचं भान कर्णालाही राहिलं नव्हतंच. एवढा वेळ त्याला काय अन्नाची पण पाण्याची सुद्धा आठवण झाली नाही. सूर्यास्त होताच रणवाद्य थांबली. ठरल्याप्रमाणे दोन्ही बाजूंनी युद्ध थांबवण्यात आलं. कौरव सेनेतून जयघोषाचे ध्वनी कानावर येऊ लागले. ते ऐकून कर्णाचे कान धन्य झाले. आजच्या युद्धात कौरवांचा विजय झालेला आहे हे निश्चित. कर्ण घाईघाईने टेकडी उतरून शिबिराकडे निघाला. निंबाच्या जुनाट वृक्षावर काही रणगिधाडं बसली होती. कर्णाला पाहताच त्यांच्यात हालचाल झाली. इथं ताजं मांस मिळणार आहे हे या गिधाडांना कुठून कळतं कोणास ठाऊक. आमंत्रण पाठवून बोलावल्यासारखी आधीच येऊन बसली आहेत. कोणीतरी एक अश्वसात कर्णाला ओलांडून वेगानं पुढे निघाला होता. बहुधा तो संजयच असावा. आजच्या पहिल्या दिवसाच्या युद्धात कौरवांना मिळालेल्या विजयाचं वृत्त महाराजा धृतराष्ट्राला सांगण्यासाठी तो इतक्या वेगानं निघाला असावा. परंतु कर्णाला पाहताच तो थबकला आणि अश्वावरून खाली उतरत म्हणाला, अंगराजाचा विजय असो. संजय, संजय, आपला विजय झालाय खरं ना? होय अंगराज, तुझा ज्येष्ठ पुत्र वृषसेन विजय वार्ता घेऊन कुरु शिबिराकडे निघाला आहे. पण तू इथं कसा? मी युद्ध पाहायला आलो होतो, परंतु नेमकं काय काय घडलं तेच मला समजलं नाही. आजच्या युद्धात आपला विजय झाला आहे अंगराजा. श्वेत आणि उत्तर हे विराटाचे दोन्ही पुत्र ठार झाले. झालंच तर अभिमन्यूनं मोठाच पराक्रम गाजवला, पण आजच्या पराभवानं पांडव पुरते खचले आहेत. थांब, घाई करू नकोस. काय झालं ते सविस्तर सांग. मध्ये इतका वेळ स्तब्धता पसरली होती ती कशासाठी? काय सांगू अंगराज, संजय म्हणाला. बहुधा आपली सेना समोर पाहिल्यानंतर अर्जुनाचा धीर खचला असावा. मला कोणाकोणाशी युद्ध करावं लागणार आहे हे एकदा पाहू दे म्हणून त्यानं प्रथम कृष्णाला दोन्ही सैन्यांच्या मधोमध रथ उभा करायला सांगितला.
समोर प्रत्यक्ष पितामह, गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, गुरुपुत्र अश्वत्थामा, दुर्योधन, दुःशासन, विकर्णादी सर्व कौरव बंधू, दुश्शलेचा पती जयद्रथ आणि इतर सर्व नातलगांना पाहून अर्जुनाचे हातपायच गळाले. तोंड कोरडं पडलं त्याचं. हात जोडून तो कृष्णाला म्हणाला, मला हे युद्ध नको. <laughs> अरे, ज्यांच्या अंगा खांद्यावर खेळलो त्या पितामहांना, पितृतुल्य आचार्यांना आणि माझ्या या सर्व नातलगांना ठार करून माझं कोणतं कल्याण होणार आहे? नको नको, त्यांच्या रक्तानं भिजलेले राज्यभोग मला नकोत. अरे, ज्यांच्यासाठी राज्य सुखाची आणि जीविताची आशा धरावी त्यांनाच मारून मला कोणता आनंद मिळणार आहे? हे आमचे भाऊच नाहीत का? दुश्शला आमची एकुलती एक बहीण आहे, तिचा पती जयद्रथ पाहिलास? आणि विकर्ण तो तर आमचा हितचिंतकच आहे. नको नको, मला युद्धाचं हे पाप कृत्य करायला सांगू नकोस. हे युद्ध कुलनाशाला कारण ठरेल. कुलनाशामुळे शाश्वत परंपरा लोप पावतील, कुलस्त्रिया कलंकित होतील, वर्ण संकर होईल. अरे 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 कृष्णा कृष्णा, किती भयंकर कृत्य करायला मी निघालो होतो. माझ्या हातून त्यांची हत्या होण्याऐवजी त्यांनीच माझी हत्या केली तर तेच कदाचित अधिक चांगलं होईल. एवढं सांगून आणि हातातलं धनुष्य बाजूला टाकून देऊन तो रथातच बसून राहिला. काय मग मग पुढे काय झालं संजया, पुढे काय झालं? कर्णाची उत्कंठा शिगेला पोचली होती. अर्जुनाला झालेली ती उपरती पाहून कृष्ण त्याच्यावर एकदम खेकसलाच. म्हणाला, हे षंढ तत्वज्ञान आजच कुठून आठवलं तुला? द्रौपदीचा अपमान इतक्यातच विसरलास? कपटद्यूत, 12 वर्षाच्या वनवासाच्या यातना, हे सारं सारं तू इतक्या लवकर विसरला असशील असं वाटलं नव्हतं मला. शिवाय तू आणि भीमानं त्यांना ठार करण्याचा प्रतिज्ञा केल्या आहेस, त्याचं काय? गोंधळलेला अर्जुन पुढे म्हणाला, काय करू काय करू, मला काही कळेनासं झालं आहे. पूजनीय पितामहांवर प्रतिहल्ला कसा करू? गुरुवर्यांना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगलेलं काय वाईट? कृष्णा कृष्णा, मी तुला शरण आलो आहे. काय करणं श्रेयस्कर ठरेल ते तूच मला सांग. पण नको, मला हे युद्ध नको. अर्जुनाची ती स्थिती पाहून कृष्णाला हसू आवरलं नाही. हास्याचा गडगडाट करत तो म्हणाला, मला कुलनाशाचे परिणाम सांगतोस? <laughs> परंतु युद्ध हा ही क्षत्रियांचा कुलधर्मच आहे हे तुला माहित नाही का?
ज्यांना विनासायास अशी युद्धाची संधी प्राप्त होते ते खरोखर धन्य होत. आणि हे तर निकराचं धर्मयुद्ध आहे. हे करणं हे तुझं कर्तव्य कर्म आहे, ते चुकू नकोस. त्यात चुकलास तर तुझीच दुष्कीर्ती होईल. तुझा नावलौकिक ज्यांना माहीत आहे ते निश्चित हेच म्हणतील की अर्जुन रणभीरू ठरला, युद्धाला भिवून त्यानं रणांगण सोडलं. ही दुष्कीर्ती तुला सहावेल का? तुझे शत्रू तुझ्या योग्यतेचा उपहास करतील, अपमानास्पद शब्दात तुझं वर्णन करतील. कर्तव्य पालनाबाबत दक्ष असलेल्या तुझ्यासारख्या वीराला मृत्यूपेक्षाही भयंकर अशा दुष्कीर्तीखेरीज अधिक दुःखकारक दुसरं काय असणार? म्हणून म्हणतो, उठ. युद्धात ठार झालास तर वीराला प्राप्त होऊन कीर्तिवंत होशील आणि जिंकलास तर पृथ्वीचं साम्राज्य उपभोगशील. आता आणखी शंका काढू नकोस. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय यांची क्षिती न बाळगता युद्ध कर. हा, मग मग काय झालं? अर्जुन लगेच उठला का? बोल बोल संजया, पुढं काय झालं? कर्ण विचारतच होता. आणि पुढे.